आपण पाहत आहात Maharashtra today news channel. Akkalkot तालुक्यातील तहसीलदार कार्यालय येथे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत पैसे न जमा झाल्याने अनेक शेतकरी बांधव व काँग्रेस पक्षाकडून आंदोलन करण्यात आले. काँग्रेस पक्षाकडून खरडा भाकरी घेऊन काळी दिवाळी साजरी करण्यात आली. सध्या akkalkot शहरात शेतकरी बांधवांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे, मात्र सरकार कमी पैसे देत आहे. शेतकरी बांधवांना आठ हजार पाचशे रुपये इतकीच नुकसान भरपाई मिळाली आहे. सध्या अनेक गावांना बँकेच्या खात्यांमध्ये शेतकरी बांधवांचे पैसे जमा झालेले नाहीत. शेतकरी बांधवांकडून खरडा भाकरी, पिठलं, चटणी खाऊन काळी दिवाळी साजरी करण्यात आली. सरकारला जाग येणार कधी? एकीकडे शेतकरी आत्महत्या करत आहे, अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे. नुकसान जास्त झाले आहे, मात्र शेतकऱ्यांना कमी पैसे मिळत असल्याने आज काँग्रेस पक्षाने शेतकऱ्यांची बाजू घेऊन तहसीलदार कार्यालय परिसरात खरडा भाकरी खाऊन काळी दिवाळी साजरी केली. काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांच्या प्रमुख उपस्थित शेतकरी बांधवांनी काळी दिवाळी साजरी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जाहीर निषेध करण्यात आला. akkalkot तालुक्यातील सर्व गावात आतापर्यंत शेतकरी बांधवांना शासनाचे कुठलेही पैसे खात्यावर जमा झाले नाहीत. यासाठी शेतकरी बांधव ही काळी दिवाळी साजरी करत आहेत. यावेळी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून सातलिंग शटगार, काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अशफाक भाई, काँग्रेसचे जिल्हा महिला अध्यक्ष सुवर्णाताई मलगोंडा, ज्येष्ठ नेते अरुण जाधव, काँग्रेस पक्षाचे युवक तालुका अध्यक्ष निशांत कवडे, प्रवीण हतामे, रहीम फुलारी, अमोल पाटील, राहुल गुरु, अनिल उकटाडे, गणेश कदम, श्रीशैल पाटील, खाजप्पा पुजारी, संजय कुमार प्रचंडे, शरणू सुरवसे तसेच शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.